I T I registry office I T I point मित्रमंडळी, ड्रायव्हर, चालक मालक यांच्याकडून आपला आपल्यातलाच एक मित्र संजय भारती यांच्या काही आजारामुळं त्यांनी दवाखान्यात ॲडमिट असल्यामुळं आम्ही जेवढेही तिथं चालक मालक असतील सगळ्यांनी काही ना काही फुल फुलाची पाकळी म्हणून जमा केलेले आम्ही आमच्या पद्धतीनं त्या ताईच्या हातात देत आहे. आणि हे त्यांना म, लकलाभ हो आणि त्यांचा आजार कोणत्याही प्रकारचे असे तरी कमी होऊन जावो असे आम्ही सगळ्यांनी अ, मनापासून अ, व्य- दिलगिरी व्यक्त करतो. आणि त्या पद्धतीनं त्यांना असेच कोणतीही अडचण असेल तरी परत नंतर आमचे चालक मालक म- मित्रमंडळी सगळे असेच जमा करून देण्यात यावे असे मी सगळ्यांना धन्यवाद म्हणतो. आणि त्या ताईच्या हातात जे बी असेल पूर्ण फुलाची पाकळी देऊन
अध्यक्ष निजामभाई, एवढं सांगा. अध्यक्ष निजामभाई.
अध्यक्ष आमचे निजामभाई यांनी सगळ्यांना सांगून, सगळ्या मालक चालक लोकांना सांगून, चालक मालक लोकांना सांगून निजामभाई यांचे याच्यात मोठी अ, वे- योगदान आहे.
हा, एवढं सांगा. अध्यक्ष आहे.
या पद्धतीनं असेच सगळ्यांना कोणाही कोण्याही ड्रायव्हरला असो, चालक मालकांना असो, अशीच आर्थिक मदत म्हणून फुल फुलाची पाकळी करून देण्यात यावी असे मी त्यांना सिनियर म्हणून त्यांचे आभार मानतो, असे आभार व्यक्त करतो.